नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. मला खूप साऱ्या पालकांच्या नेहमी कमेंट्स मिळतात. दिवसातून कमीत कमी 2 ते 3 कमेंट्स असे असतात की ज्यामध्ये पालकांनी बाळाच्या वजन वाढीबद्दल काळजी व्यक्त केलेली असते. आमचा बाळ हा सगळे पदार्थ खातो, आम्ही त्याला बॅलन्स डाएट देतो, बाळ पुरेशी झोप घेतो, बाळ सतत आजारी सुद्धा नसतो, पण तरी सुद्धा बाळाचं म्हणावं तेवढं वजन वाढत नाही किंवा बाळ हा गुटगुटीत दिसत नाही, गुबगुबीत दिसत नाही. यामागचं काय कारण आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही असे छोटे मोठे बदल बाळाच्या रुटीनच्या बाबतीमध्ये सांगणार आहे. हे जे बदल आहेत हे जर तुम्ही सलग 2 ते 3 आठवडे जरी करत राहिला तर बाळाच्या वजनवाढीमध्ये तुम्हाला ड्रास्टिक चेंज दिसेल. कोणते असे बदल तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलाच्या बाबतीमध्ये करायचे आहेत हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या वाढीमध्ये, विकासामध्ये त्यांचा आहार, त्यांचा विहार आणि त्यांची झोप या 3 गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. या तिन्ही गोष्टीचा जर समतोल योग्य प्रमाणामध्ये राखला गेला तर बाळाचं वजन सुद्धा उत्तम राहील, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती छान होईल, बाळाची जी काही शारीरिक वाढ आहे, बौद्धिक वाढ आहे, मानसिक विकास आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला मदत होईल. जेव्हा तुम्ही म्हणता की तुमच्या बाळाचं वजन हे वाढत नाही, बाळ हा व्यवस्थित खात नाही, तेव्हा हे छोटेसे बदल बाळाच्या रुटीनमध्ये जरूर करा. यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला रिकमेंड करेन ते म्हणजे बाळ जसा 1 ते 1.5 वर्षाचा होतो तर त्यानंतर बाळाला स्वतःच्या हाताने खायची सवय लावा. त्यामुळे खूप सारे फायदे होतात. पहिली गोष्ट, बाळाला खाण्याची आवड लागते. दुसरी गोष्ट, बाळ हा हाताने खाण्याची सवय लागते. तिसरी गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा असे पदार्थ हाताने खातो तर त्यावेळी बाळ हा चावून खातो. जेव्हा बाळ चावून खातो तर त्यावेळी त्याच्या तोंडामधली जी लाळ आहे ही अन्न पदार्थामध्ये मिसळते आणि अशी लाळ जर बाळाच्या पोटामध्ये गेली तर त्यावेळी बाळाचं डायजेशन सुधारतं, बाळाला कॅल्शियमची कधीच कमतरता येत नाही, बाळाला भूक छान लागायला मदत होते. बाळ हा जे काही खातो हे आवडीने खातो आणि जेव्हा मुलं हे अगदी प्रसन्न मनाने, आनंदाने, आवडीने हे पदार्थ खातात तर नक्कीच असे पदार्थ बाळाच्या अंगी लागतात. हवं तर तुम्ही 2 प्लेट्स घ्या, एक बाळासाठी द्या, एक तुम्ही घ्या. बाळाला स्वतःच्याही हाताने खाऊ द्या, अधूनमधून तुम्ही सुद्धा भरवत चला. यामुळे ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स व्हायला मदत होईल. बाळ उपाशीही राहणार नाही आणि बाळाला हळूहळू ही जी काही हॅबिट आहे ही वाढत जाईल आणि बाळ हा स्वतःच्या हाताने खायला प्रोत्साहित होईल. त्यानंतरचा पुढचा बदल तुम्हाला बाळाच्या आहाराच्या बाबतीमध्ये करायचा आहे. तो बदल म्हणजे जिथे तुम्ही बाळाला चपाती, भाकरी या गोष्टी देता तिथे तुम्हाला बाळाला पराठे द्यायला स्टार्ट करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बाळाला जे वेगवेगळे घावणं आहेत, डोस्यांचे प्रकार आहेत, पॅनकेकचे प्रकार आहेत हे बाळाला द्यायचे आहेत. चपातीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे.
किंवा जेव्हा तुम्ही बाळाला चपाती बनवता तर त्याच कणकेमध्ये तुम्हाला बाकीच्या ज्या काही सीझनल भाज्या आहेत किंवा डाळींचं पाणी आहे, वेगवेगळे पराठे बाळाला करून द्यायचे आहेत. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळ हा भाजी खात नाही, काहीच हरकत नाही. जर तुम्ही बाळाला या पद्धतीने डाळींचे पराठे असतील किंवा आणखी वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे आहेत, पनीरचे पराठे आहेत किंवा हे जे काही कडधान्य आहेत या कडधान्य तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून त्याची घावणं बनवू शकता, मिक्स डाळींच्या पिठांचे डोसे बनवू शकता. हे जेव्हा तुम्ही बाळाला वेगवेगळ्या पद्धतीने द्याल तर त्यावेळी याचं टेक्स्चर वेगळं असेल, याची चव वेगळी असेल, यामधून मिळणारं जे पोषण आहे हे बाळासाठी पुरेसं असेल. त्यामुळे नेहमी बाळाला चपाती देण्यापेक्षा, भाकरी देण्यापेक्षा, भात देण्यापेक्षा वेगवेगळ्या डाळींचा, वेगवेगळ्या भाज्यांचा समावेश होईल या पद्धतीने पराठे बनवा किंवा ही जी काही घावणं आहेत, पॅनकेक आहेत हे बनवून बाळाला द्या. जे काही तुम्ही पराठे वगैरे देता आहे तर त्यासोबत सॉसचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. शक्यतो हे बटरसोबत, तुपासोबत, कोकोनटची जी चटणी आहे त्यासोबत किंवा इतर जी अगदी हलकी भाजी आहे त्यासोबत तुम्ही हे पराठे किंवा हे जे काही घावणं आहेत हे बाळाला देऊ शकता. तर हा बदल खूप जास्त महत्त्वाचा आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अगदी 2 ते 3 आठवडे जरी तुम्ही हा बदल केला ना तर बाळाच्या वजनवाढीमध्ये तुम्हाला खूप छान बदल हा दिसून येईल. त्यानंतरचा पुढचा बदल म्हणजे जिथे तुम्ही बाळाला दूध देता आहात त्या ठिकाणी तुम्हाला बाळाला मिल्कशेक्स द्यायचे आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला बाळाला ताक द्यायचं आहे, त्या ठिकाणी बाळाला तुम्हाला लस्सी द्यायची आहे. दूध तर तुम्ही देतच आहात, काही हरकत नाही, पण त्या दुधासोबत जर तुम्ही थोडेसे ड्राय फ्रुट्स, थोडेसे फ्रुट्स मिक्स करून जर ते बाळाला दिले तर त्याची चव सुद्धा इन्हान्स होईल, बाळ हा आवडीने पिईल आणि बाळाच्या वजन वाढीसाठी हे खूप जास्त फायदेशीर ठरेल. बाळाला तुम्हाला दुधाऐवजी मिल्कशेक्स द्यायचे आहेत. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही हवं तर डायरेक्टली ब्रेकफास्ट बाळाला द्या आणि त्यानंतर जे काही 11-12च्या दरम्यान बाळाचा जे स्नॅक टाइम असतो तर त्यामध्ये तुम्ही बाळाला मिल्कशेक्स ऑफर करा, ज्यामध्ये तुम्हाला थोडासा मध ॲड करायचा आहे, थोडासा गूळ ॲड करायचा आहे किंवा थोडेसे ड्राय फ्रुट्स ॲड करायचे आहेत आणि जे काही सीझनल असे गोड फळं आहेत तर ते फळं मिक्स करून त्याचा एक मिल्कशेक बनवायचा आहे आणि ते बाळाला द्यायचे आहे. चीज, दूध, पनीर, दही हे जे गोष्ट आहेत किंवा हे जे काही डेअरी प्रोडक्ट्स आहेत हे बाळाच्या वाढत्या वयामध्ये बाळाला मिळणं हे गरजेचं आहे. यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे जे बाळाच्या वजन वाढीमध्ये किंवा बाळाच्या ओव्हरऑल वाढीमध्ये, विकासामध्ये मेन बिल्डिंग ब्लॉक आहे. त्यामुळे डेली एक स्लाइस तरी चीजची तुम्हाला द्यायचा आहे किंवा एक जो छोटा क्यूब असतो तो खिसून बाळाला आहे असा खात असेल तर वेल अँड गुड, नसेल तर पराठ्यामध्ये तुम्ही देऊ शकता किंवा बाळाच्या जे काही तुम्ही पराठे बनवलेले आहेत, घावण बनवले आहेत त्यावरती खिसून टाका, याची चवही छान लागेल आणि बाळ हा आवडीने खाईल आणि बाळाला यामधले जे पोषक घटक आहेत हे मिळायला सुद्धा मदत होईल. नंतरचा पुढचा एक छोटासा बदल की जो बदल तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरेल तो बदल म्हणजे बाळाला बाळाच्या हाताला येतील अशा ठिकाणी हेल्दी स्नॅक्स ठेवायचे आहे. बाळ जिथे नेहमी खेळतो, हॉलमध्ये बाळ खेळतो आहे, त्याच्या टॉय रूममध्ये बाळ खेळतो आहे, तर त्या ठिकाणी बाळाला हाताला येतील अशा पद्धतीने हे स्नॅक ठेवा.
आता या स्नॅकमध्ये काय काय असायला हवं? काजू, बदाम, पिस्ता हे थोडेसे तुम्ही रोस्ट करून त्याला थोडंसं हलकं मीठ लावून ठेवलं किंवा नाही लावलं तरीही चालेल. हे थोडेसे रोस्ट करून ठेवले, मखाने रोस्ट करून ठेवले, फुटाणे बाळाला दिले, गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू वरती बाळाला जिथे हाताला येतील तिथे ठेवले किंवा जे नॉर्मल ड्रायफ्रुट्सचे डिंकाचे लाडू आहेत, असे जे काही हेल्दी हेल्दी स्नॅक आहेत हे स्नॅक बाळाला नेहमी दिसतील, बाळाच्या ते हाती येतील, बाळाला ते घेता येतील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. बाळ जेव्हा ते वारंवार बघेल त्यावेळी बाळाला जेव्हा हलकी भूक लागलेली असेल ना, तर त्यावेळी बाळ हा त्यामधून थोडंसं घेऊन खाईल आणि असं थोडं थोडंसं जेव्हा बाळ हा स्वतःहून खातो, भूक लागल्यानंतर खातो, तर ते खाणं बाळासाठी खूप जास्त फायद्याचं ठरतं, बाळाच्या वजन वाढीसाठी आणि इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी. हा बदल सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि घरामधलं जेवढं काही जंक फूड आहे हे तुम्हाला सगळं बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा याचं प्रमाण जेवढं कमी करता येईल तेवढं तुम्हाला कमी करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा आणि सगळ्यात शेवटचा बदल मी तुम्हाला सांगेन ते म्हणजे बाळाला त्याच्या त्याच्या आवडीचा खाऊ खाऊ द्या. मला खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स येतात की बाळ भातच खात नाही, बाळ चपातीच खात नाही, बाळ भाजीच खात नाही किंवा बाळ आणखी काही एखादा पदार्थच पित नाही, खात नाही. तर ठीक आहे, बाळाची चव ही वेगळी असू शकते. तुम्हाला जे काही पदार्थ द्यायचे आहेत, जेव्हा तुम्ही म्हणता की बाळ हा भात खात नाही तर त्यावेळी तुमचं एम काय असतं की बाळाला तांदूळ खाऊ घालणं. तर भाताच्या स्वरूपात खाऊ घालणं गरजेचं नाही. तुम्ही तांदळाचे घावण बाळाला बनवून देऊ शकता, डोसे बनवून बाळाला देऊ शकता, तांदळाचं जे पीठ आहे त्याची भाकरी बनवून बाळाला देऊ शकता. असे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बाळाच्या टेस्टनुसार, बाळाच्या आवडीनुसार कस्टमाइज करायच्या आहेत. आहे अशी भाजी बाळ खात नाही, बाळाच्या पराठ्यामध्ये घाला, बाळाच्या खिचडीमध्ये घाला, ते सगळे मॅश करा आणि त्यानंतर बाळाला द्या. पहिल्यांदा किंवा कधी एकदा तुम्ही ट्राय केलं होतं तेव्हा बाळाला ते आवडलं नाही याचा अर्थ बाळ परत कधीच ते खाणार नाही असं नाही. एखादा पदार्थ तुम्हाला वाटते बाळाने खावा म्हणून तुम्ही जर ते रडत किंवा फोर्सफुली बाळाला खाऊ घालत असाल तर त्याचा काहीही परिणाम होत नाही. या सगळे बदल जे आहेत हे डेली तुम्ही बाळाच्या आहारामध्ये करत असाल तर नक्कीच तुमच्या बाळाचं वजन गॅरंटेड 2 ते 3 आठवड्यामध्ये अगदी ड्रास्टिक पद्धतीने वाढेल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या सगळ्या टिप्स तुम्हाला हेल्पफुल ठरतील. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.